नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आपण प्रश्न क्रमांक 17 ते 19 ही जी प्रश्न विचारलेले आहेत आपल्याला या आलेखाच्या वरती, तर त्यांच्या प्रश्नांची उत्तरं आता आपण बघूयात. यामध्ये प्रश्न बघा काय विचारला आहे. सोबतच्या आलेखाचे काळजीपूर्वक निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता इथे हा आलेख दिसतोय तुम्हाला. इथे एक्स अक्षावरती 0.5 सेंटीमीटर बरोबर 5 डिग्री सेल्सिअस हे तापमान दिलेलं आहे आणि हे जो चौकोन आहे ज्याच्यात रेषा आहेत ते आहे किमान तापमान आणि जे रिकामा चौकोन आहे ते आहे कमाल तापमान. आता यावर आधारित प्रश्न 17 बघा काय आहे. सर्वात जास्त कमाल आणि किमान तापमानाची नोंद कोणत्या वारी झाली? इथे आपल्याला स्पष्टपणे दिसते सोमवारी झालेली आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक आहे 2. त्यानंतर आठवड्याची 18 क्रमांकाचा प्रश्न बघा, आठवड्याची किमान तापमानाची सरासरी किती येईल? तर हे किमान तापमानाची सगळ्याची इथे बेरीज करून घ्यायची, त्याला छेदामध्ये 7, आठवड्याचे वार म्हणून 7ने भागायचं, त्याचं उत्तर येतं 23.5, म्हणजे पर्याय क्रमांक येतो इथे 3. आणि मंगळवारी असलेल्या कमाल तापमानाचे किमान तापमानाशी गुणोत्तर किती? गुणोत्तर म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, भागाकारच करायचा आहे. त्याचा पर्याय क्रमांक आहे तो 4.
प्रश्न क्रमांक 20 ते 22 हे या आलेखावरती आधारित प्रश्न आहेत. तर बघा काय आहे. सोबतच्या आलेखात एका शाळेतील गेल्या 5 वर्षातील इयत्ता 10वी व इयत्ता 12वीच्या निकालाचे शेकडा प्रमाण दिले आहे. आलेखाचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता हे निरीक्षण करा इथे आलेखाचं. त्यांनी त्याच्यासाठी 20 क्रमांकाचा प्रश्न विचारला आहे, कोणत्या वर्षी इयत्ता 10वी व 12वीच्या निकालाचे शेकडा प्रमाण सारखे आहे? म्हणजे आता इथे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय 2012 साली 10वी आणि 12वीच्या निकालाचे शेकडा प्रमाण सारखे आहे, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे 20 क्रमांकाच्या प्रश्नाचा तो आहे 2.
त्यानंतर इथे प्रश्न क्रमांक 21 त्यांनी विचारलेला आहे की 2014 साली लागलेल्या इयत्ता 10वी व 12वी यांच्या निकालाचे गुणोत्तर किती? म्हणजे 2014 साली म्हणजे हे बघा इथे. मग आता गुणोत्तर म्हणजे काय आहे? भागाकार आपल्याला तुम्हाला माहिती आहे, तर त्याप्रमाणे त्याचा पर्याय क्रमांक येतो 4, म्हणजे 3:2. तर प्रश्न क्रमांक 22 बघा, गेल्या 5 वर्षातील इयत्ता 12वीचा निकाल सरासरी किती टक्के लागला आहे? तर आता इथे त्यांनी गेल्या 5 वर्षातील विचारलं आहे, म्हणजे हे जे 5 वर्ष इथे दिलेली आहेत ते 5 वर्षांचा किती टक्के निकाल लागलेला आहे. 12वीचा विचार आहे. 12वी म्हणजे ह्या ज्या रेषा आहेत त्या सगळ्यांचं यांची बेरीज करायची आणि छेदामध्ये तिथे 5 करायचे आणि जे उत्तर येतं ते येतं पर्याय क्रमांक 1. याप्रमाणे इथे प्रश्न क्रमांक 23 ते 25 हे या आलेखावरती आधारित आहेत. खालील आलेखात एका गावात गेल्या वर्षी व या वर्षी महिन्यांनुसार पडलेला पाऊस दाखवला आहे. आलेखाचे निरीक्षण काळजीपूर्वक करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता इथे हा आलेख आहे, याच्या खाली प्रश्न क्रमांक 23 बघा काय विचारलं आहे आपल्याला. या वर्षी ऑक्टोबरमध्ये पडलेला पाऊस व गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये पडलेल्या पावसाच्या किती पट होता? तर मग तो होता 1/3 पट. आता तुम्ही हे निरीक्षण करून आणि किती प्रमाणात पडलाय वगैरे ते लिहून हे तुम्हाला कळू शकतं. म्हणजे मी फक्त इथे पर्याय सांगते तुम्हाला. आता प्रश्न क्रमांक 24 बघा काय आहे. पावसाळ्यातील महिन्यांमध्ये गेल्या वर्षी सरासरी किती मिलीमीटर पाऊस पडला? तर सरासरी म्हणजेच काय, सर्व ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज छेदामध्ये जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या. तर गेल्या वर्षी पावसाळ्यातील महिने म्हणजे किती येते इथे 1 2 3 4 5, हे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे 5 महिने. आणि गेल्या वर्षी म्हणजे ह्या ज्या रेषा दिलेल्या आहेत याच्यातलं आपल्याला बघायचं आहे. तर मग किती मिलीमीटर तो पाऊस पडला आहे? तर तो पाऊस पडलेला आहे आपला 56 मिलीमीटर. म्हणजे याचा पर्याय क्रमांक किती येतो? 3 येतो. आणि 25 क्रमांकाचा प्रश्न बघा, सप्टेंबर महिन्यात यावर्षी पडलेला पाऊस आणि जुलै महिन्यात यावर्षी पडलेला पाऊस यांचं गुणोत्तर किती आहे? तर ते गुणोत्तर येतं 5:8, म्हणजे पर्याय क्रमांक 1. याप्रमाणे आपले सराव संच 5.1 मधील उदाहरणे अभ्यासून झालेली आहेत, एकदम सोपी आहेत. तर आता आपण आजच्या व्हिडिओ तिथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.